दोनच राजे इथे गाजले हो, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला, रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. दलितांनी दलितांचा राजा महाडी घोषित केला, दलितांनी दलितांचा राजा महाडी घोषित केला.
क्या बात,
दोन नरमणी असे शोभले हो, दोन नरमणी असे शोभले, दोन्ही वीर बहादर, दोन्ही वीर बहादर. एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर.
रायगडावर एक दार तळ्यावर, रायगडावर.
धन्यवाद.
क्या बात है, क्या बात है.
सदरचे गीत सदरचे गीत प्रेम तायडे यांनी गायलेले असून ते नेहमी बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि राष्ट्रमहापुरुषांचे गीत गायन करीत असतात.
अभिनंदन आपका, अभिनंदन, अभिनंदन आपका. मान
मानपूर येथे, तालुका कोणता आहे?
भुसावळ.
तालुका भुसावळ येथे रावेरचे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार श्रीराम पाटील यांच्या प्रचारार्थ मानपूर येथे आलो व समोरच्या व्यक्तींना श्रीराम पाटील यांच्याविषयी माहिती दिली.
चिन्ह समजून
चिन्ह तुतारी वाजवणारा मनुष्य, तरी यांना प्रचंड मतांनी विजयी कराबाबत त्यांना माहिती दिली. सोबत श्री वाय एस महाजन, जिल्हा सरचिटणीस अशोक पाटील, जिल्हा उपाध्यक्ष रमेश बारेजी, जिल्हा अध्यक्ष सामाजिक न्याय विभाग महानगर आणि भाऊराव इंगळे, महानगर उपाध्यक्ष सामाजिक न्याय विभाग.
तुमचंही घ्या.